उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयातील सुरक्षा रक्षकानं जखमी तरुणाला डॉक्टरांकडे जाण्यापासून अडवलं म्हणून चिडलेल्या तरुणांनी सुरक्षा रक्षकाला धक्काबुक्की केल्याची घटना मध्यवर्ती रुग्णालयात घडली आहे. उल्हासनगर कॅम्प तीन मधील मध्यवर्ती रुग्णालयाच्या अपघात विभागात एक जखमी तरुण त्याच्या मित्रांबरोबर आला होता. मोटरसायकलच्या अपघातात तरुणाच्या पायाला जखमा झाल्या होत्या. त्यापूर्वी आलेले रुग्ण हे डॉक्टरकडे उपचार घेत असल्यामुळं सुरक्षा रक्षक विलास चौधरी यांनी या तरुणाला अडवलं. त्यावेळी सुरक्षा रक्षकाचा धक्का लागल्याचा आरोप करत तरुणानं थेट चौधरी यांना धक्काबुक्की करून मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी उपस्थित असलेल्या पोलिसांनी तरुणाला अटकाव करत रुग्णालयाच्या बाहेर काढलं. त्यामुळे या ठिकाणी काही काळ तणाव निर्माण झाला होता. Ekmat news, Ulhasnagar. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.